ग्रीडच्या माध्यमातून गावागावात पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. डिपार्टमेंटनं दावा केला होता की 100 गावात पाणी गेलेलं आहे आणि 56 गावात पाणी जाणं बाकी आहे. त्याची आढावा बैठक होती. जीवन प्राधिकरणच्या मुख्य अभियंता आणि त्यांचं सगळं डिपार्टमेंट आजच्या बैठकीला होतं. दोन्ही परतूर जालना तालुक्याचे गट विकास अधिकारी बैठकीला होते. सर्व सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामसेवक आणि साधारणतः 800-1000 लोकांची बैठक झाली. आणि या ग्रीडच्या माध्यमातून गावागावात फिल्टरचं पाणी देण्याच्या संदर्भातल्या ज्या काही अडचणी होत्या, जे काही तांत्रिक मुद्दे होते, त्यावरची ही बैठक होती. या तालुक्यातल्या 176 पैकी जवळपास 100 गावात फिल्टरचं पाणी चालू आहे. उर्वरित सगळ्या गावात पाणी द्यायचं आहे. महाराष्ट्रातली ही पहिली ग्रीड आहे. केंद्र सरकार माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून आम्ही जलजीवन मिशनचा पैसा आणलेला आहे, राज्य सरकारचा पैसा आणलेला आहे आणि मी मंत्री असताना राज्यातली सगळ्यात मोठी योजना 176 गावची, प्यायला फिल्टर, आंघोळीला फिल्टर अशा प्रकारची ही योजना याची घोषणा केली होती आणि मी आता ही योजना पूर्ण करण्याच्या दिशेनं आहे. त्याची आजची बैठकीत होती आणि 56 गावात राहिलेल्या या 2 महिन्यात पाणी द्यायचं आहे. संघातल्या परतूर तालुक्यातली सर्व गावं, जालना तालुक्यातली 44 गावं आणि मंठा तालुक्यातली गावं, 176 गावाची ही ग्रीड आहे. मी मंत्री असताना 234 कोटी रुपये या योजनेला मंजूर केले होते. 100 गावात फिल्टरचं पाणी चालू झालेलं आहे. उर्वरित 56 गावात पाणी जाणं बाकी आहे. या योजनेचं 56 गावाचं पाणी टाक्या बांधायच्या राहिल्या, पाईपलाईन टाकायची राहिली, कॉन्ट्रॅक्टरना अधुरी कामं सोडली होती. आज मीटिंग झालेली आहे. मुख्य अभियंता, जीवन प्राधिकरणचे सगळे अधिकारी, मराठवाडा पातळीवरचे जिल्ह्याचे अधिकारी, गटविकास अधिकारी परतूर मंठा, सर्व सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, ग्रामसेवक यांची मीटिंग झाली आणि या 56 गावामध्ये 4 महिन्यात पाणी द्यायचं आहे अशा प्रकारची आजची ही मीटिंग होती आणि ते काम आता सुरू झालेलं आहे. सगळ्या टाक्याची कामं सुरू झालेली आहेत. काही गावात पाईपलाईनची कामं सुरू झालेली आहेत. 4 महिन्यात हे सगळं काम संपवायचं आणि सगळ्या 176 गावाला फिल्टरचं पाणी द्यायचं आहे.